Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप महत्त्वाचा विषय असा आहे की कटोरी ब्लाऊजचा जो आपण पाठीमागच्या वेळेस व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये नम्रतानी तुम्हाला ब्लाऊज शिवून दाखवला होता. तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलं, पण बरेच कमेंट आले की दादा आम्हाला भरपूर चांगल्या पद्धतीने समजलं, पण काही गोष्टी अजून व्यवस्थित कळायला नाही. आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे, खास ज्या घरगुती महिला किंवा ज्यांना कटोरी ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम होतो अशा ताईंसाठी मी एक अशी पद्धत दाखवणार आहे का तुम्ही जिथं चुका करता शिवताना त्याच्यामुळे कटोरी लहान मोठी होते, हातामध्ये प्रॉब्लेम होतो, आर्मोलमध्ये प्रॉब्लेम होतात, हुकपट्टीमध्ये प्रॉब्लेम होतात, ते सगळे प्रॉब्लेम व्यवस्थित सॉल्व्ह होण्यासाठी शिवण्याची एक व्यवस्थित मेथड आहे. कारण शिवताना सुद्धा आपण भरपूर चुका करतो आणि आपण त्याचे उत्तर कटिंग मध्ये शोधत बसतो. कधी कधी कटिंग बरोबर असते पण शिवून आपण मिस्टेक करतो. हे बघा, ब्लाऊज आपण घेतल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात आधी स्लीव्ह बनवायच्यात. स्लीव्ह का बनवायच्या, कारण कधी कधी बाईला कपडा जॉईंट असतो आणि ब्लाऊज मध्ये जर कपडा कमी असेल तर सगळ्यात आधी आपण बाईला जॉईंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मग आपल्याला कधी कधी प्रॉब्लेम होत नाही. बाई कधी आपल्याला ओढायची नाहीये, बाई एकदम सिंगल सरळ ठेवायची. शिवताना नेहमी कटोरी असो, स्लीव्ह असो, साईड पीस असो, योगपट्टी असो, एकाला एक असं जॉईंट करून शिवायचं, म्हणजे दोन्ही एका साईडचं होत नाही. अस्तर थापताना व्यवस्थित असं सरळ करायचं, असं कुठेतरी गोळा असा फुगा बिगा आला नाही पाहिजे किंवा असं कमी थापून असं हे बघा, या अशा पद्धतीने ब्लाऊज थापायचं नाही. थापताना हे अस्तर जे ते एकदम ॲक्युरेट व्यवस्थित प्लेन बसलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला गळा कापून घ्यायचा आहे आणि आपण स्लीव्ह झाल्यानंतर आपल्याला बॅक साईड बनवायची, कारण का तर आपला इथला जो मधला कपडा आहे आणि अस्तर आहे हे आपल्याला उपपट्टीसाठी कामा येतं, म्हणून आपण बॅक साईडला आधी बनवून घ्यायचं. तर मी इथे पलटी करून घेणार आहे. मी कमरेला हिमिंग करत नाहीये आणि गळ्याला कॅनव्हास लावत नाही. त्याचं कारण असं आहे का जर डिझाईनचा गळा असेल तर ज्याला कॅनव्हासची गरज आहे त्याला कॅनव्हास लावतो, नाहीतर मी जास्त कॅनव्हास लावत नाही. सगळीकडे हात शिलाई करायला, हुक लावायला, सगळीकडे पेपर कॅनव्हास टाकून व्यवस्थित जर ब्लाऊज शिवायचा असेल तर त्या पद्धतीने शिलाई घ्यायची, नाहीतर आपल्या पद्धतीने आपण जेवढं शॉर्टकटनी आणि लवकरात लवकर काम करता येईल त्या पद्धतीने काम करायचं. गळ्याला आपण 1.25 इंचच धरायचंय. हे बघा, गळ्याला 1.25 इंच मार्जिन ठेवतोय आपण. 1.25 इंचावरती आपल्याला गळा पलटी करायचा आहे. खालच्या साईडला आपण अर्धा इंच घ्यायचंय. आता पुढच्या जो पार्ट आहे फ्रंट साईड, त्याच्यात खूप महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही शिवताना चूक करतात, त्या मी तुम्हाला सांगतो. इथे छोटे छोटे असे कट टाकायचे आणि अस्तरला आपण किनारी मारून घ्यायची.
ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आणि पुन्हा किनारी मारून घ्यायची व्यवस्थित. आता आपल्याला टक्स मारायचा आहे. टक्स मारण्यासाठी काय करायचंय, ब्लाऊज एकदम सरळ व्यवस्थित ठेवायचा आणि चौक दे बाय, इथून आपल्याला 4.25 इंच घ्यायचं. हे सगळ्या ब्लाऊजसाठी सारखंच असतं. आणि उंचीला आपण टक्स 4.5 इंच घ्यायचा आहे. आणि इथे टक्सचे जे अंतर आहे हे किती ठेवायचे, तर आपण कटिंग करताना इथे जेवढं मार्जिन ठेवतो आपण तेवढंच आपल्याला टक्स मारायचं. कधी आपण इथे अर्धा इंच मार्जिन असेल तिथं पाव इंचाचा टक्स मारायचा म्हणजे तो अर्धा इंच होतो. इथे 1 इंच मार्जिन ठेवलं तिथं अर्धा इंचाचा टक्स मारायचा म्हणजे तो पाव इंच होतो. टक्स मारताना एक काम करायचंय, इथे आपण जी चूक करतो ती लक्षात घ्या. आपण टक्स जास्त मार्जिन ठेवतो आणि मोठा टक्स मारतो, ही चूक आपण करायची नाही. आपण छोटा टक्स मारायचा, जेवढा होईल तेवढा. टक्सची मार्जिन बॅक साईडला कमी ठेवायची. त्याचं कारण काय आहे, तुम्हाला असं वाटत असेल की हा टक्स मारताना फक्त हा टक्स काय मारता, या टक्सचा काय उपयोग होतो नेमका, तर या टक्सचा परिणाम आपल्या गळ्यावरती होतो. तो कसा होतो ते मी तुम्हाला दाखवतो. आता समजा मी आता किती टक्स मारलाय, फक्त अर्धा इंच मार्जिन ठेवतो, अर्धा इंचाचा मी टक्स मारतो. तुम्हीही अर्धा इंच 1 इंचाचा टक्स मारत जा, त्याच्यापेक्षा मोठा मारत जाऊ नका. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आता मी गळा टक्स मापात मारल्यामुळे माझा गळा हाय तिथेच राहिलाय. जर मी हा टक्स जास्त मोठा मारला असता तर तो ब्लाऊज डायरेक्ट असा पुढे फाकला जातो आणि ही बाजू आहे ही घातल्यानंतर इथं राऊंड होतो आणि ही बाजू उचलली जाते. तर तो प्रॉब्लेम टक्स मुळे होतो. हे सगळ्या ज्या ताई आहेत बघणाऱ्या त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. टक्स मारताना छोटा मारायचा आहे. टक्स जर मोठा झाला इथे राऊंड होतो, ही बाजू उचलते आणि गळा असा फाकला जातो. तर टक्स एकदम मापात मारल्यानंतर ही बाजू किती व्यवस्थित बसली ते बघा. हा एक प्रॉब्लेम तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण फ्रंट साईड बघूया. आणि कटोरी आणि साईड पीस आपल्याला व्यवस्थित अस्तरवरती थापून घ्यायचे. आता हे बघा, ज्यावेळेस मी थापीत असतो त्यावेळेस ओढताण करायची नाही, एकदम सिंपल ठेवायचं असं हलक्या हाताने आणि असं शिवायचंय, कुठेही ओढायची नाहीये कटोरी, कारण कटोरी कापल्याच्या नंतर कपडा क्रॉस झालेला असतो. ओढल्याच्या नंतर कटोरीचा आकार चेंज होतो किंवा जर ओढला तर जेवढी आपण मेजरमेंट वरती जेवढी साईज ठेवली कटोरीची ती वाढली जाते कधी कधी. त्याच्यामुळं कटोरी कधी ओढायची नाहीये, सिंपल हाताने एकदम सरळ ठेवून फक्त आपल्याला ती अस्तरवरती थापून घ्यायची. आता काय करायचं आपल्याला बघा, मी इथे टक्सचा उंची जेवढी आहे तिथे मार्किंग केलेली आहे, तर आपल्याला असं पकडायचंय आणि इथे असं सरळ टीप मारून घ्यायची अशी. आणि हे बघा, तुमच्या लक्षात आलं मी कशा प्रकारे टीप मारली ती. त्यानंतर आपल्याला इथे असं फोल्ड करायचं, हे असं ठेवायचंय, असं फोल्ड करायचंय आणि एका साईडला क्रॉस करायचं असं कुठल्या तरी, आणि परत त्याच टिपेवरती आपल्याला परत टीप मारायची जी आधी मारली होती ती.
अशा प्रकारे आपल्याला टक्स मारायचा आहे, जो अशा प्रकारे फोल्ड होतो. तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही पाठीमागे घ्या थोडासा व्हिडिओ, पुन्हा बघा, तुम्हाला व्यवस्थित समजेल. अशा प्रकारे आपल्याला कटोरी आली पाहिजे. काय करायचंय, तुम्ही कटोरी खाली ठेवायची आणि हा पीस वरून ठेवायचा आहे. म्हणजे कटोरीवरती हा जो भाग हा ताणला जात नाही, हा एकदम व्यवस्थित ठेवायचा, हा पीस वरून ठेवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, ही बाजू क्रॉस असते, त्याच्यामुळे आपल्याला जेवढी कटोरीची बाजू लांब आहे त्या पद्धतीनुसार ऍडजस्ट करता येतो. म्हणून नेहमी हा पीस वरती ठेवायचा आहे, कटोरी खाली ठेवायची, म्हणजे हे शिवायला एकदम सोपं जातं. तुम्ही जर कटोरी वर ठेवत असाल तर तुम्ही आता कटोरी खाली ठेवून स्टिच करून बघा, तुम्हाला एकदम सोपी पद्धत वाटेल ती आणि शिवताना एकदम व्यवस्थित कटोरी बसेल. हे बघा, अशा प्रकारे आपण कटोरी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला योगपट्टी आहे ती आपल्याला पलटी करायची. आपण हे जे मार्जिन आहे ते 2.5 इंचापेक्षा खाली एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. इथून पुढे आपण 2.5 इंच आहे ना, याच्यापेक्षा खाली एक्स्ट्रा ठेवलेले, ते एक्स्ट्रा ठेवून आपल्याला पलटी करायचंय. कारण आपला योगपट्टी आहे ती 2.5 बाय 3.5 ची रेडी असायला हवी. वरचं मार्जिन इन्क्लूड असतं त्याच्यामध्ये, पण खाली आपण हे जे मार्जिन आहे आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे शिलाईसाठी.
योगपट्टी लावताना नेहमी आपण ज्या साईडनी हुकपट्टी बनवतो कटोरीच्या बाजूनी सुरुवात करायची, कधी पण उलट्या बाजूनी नाही लावायचं. ज्या बाजूनी कटोरी त्याच बाजूनी आपल्याला योगपट्टी लावायला सुरुवात करायची, कारण जर कमी जास्त झाल्याच्या नंतर ती पाठीमागच्या बाजूला होईल, कटोरीच्या ब्लाऊजनी एकदम बरोबर येईल. कारण त्या बाजूला जर कमी जास्त झालं तर आपली हुकपट्टी कमी जास्त होते. त्यासाठी नेहमी आपण योगपट्टी जोडताना समोरच्या बाजूनी जोडायची. योगपट्टी जोडून झाल्याच्या नंतर हुकपट्टी आणि आयपट्टी बनवायच्या आधी आपल्याला दोन्ही बाजू अशा व्यवस्थित समोरासमोर ठेवून चेक करून बघायचे का कुठली बाजू कमी जास्त झाली का आहे तसेच आहे. इथे जिथे आपण टीप मारतो योगपट्टी जोडताना, इथे जर आपल्याकडून मार्जिन चुकून कमी जास्त झालं तर आपली हुकपट्टी लहान मोठी होती. त्यामुळं योगपट्टी जोडताना नेहमी लक्ष ठेवायचं, इथे जे मार्जिन आहे 2 इंच हे सारखंच असायला हवं. आणि जर आपली पट्टी कमी जास्त झाली असेल तर आपण नंतरून ती हुकपट्टी आयपट्टी बनवायच्या आधी ऍडजस्ट करून घ्यायचं, व्यवस्थित बघायचंय, त्यानंतरच आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी बनवायची. तुम्ही बघू शकता या दोन्ही बाजू एकदम बरोबर आहेत. आता तर आपण हुकपट्टी आणि आयपट्टी बनवून घेऊया. आयपट्टी आणि हुकपट्टी, हुकपट्टीसाठी आपल्याला 1 ते 1.25 इंचाची पट्टी काढायची अस्तरची आणि ती जोडायची आपल्याला. आता ज्या प्रत्येक ठिकाणी हुकपट्टी आयपट्टी बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे, कोणी राईट साईडला बनवतो, कोणी लेफ्ट साईडला बनवतो, जसं कस्टमरला हवं असेल त्या पद्धतीने बनवतो. तर आपण ही हुकपट्टी बनवतोय. हुकपट्टी बनवताना आपण पहिल्यांदा पट्टी जोडून घेतल्यावरती वरती किनारी टीप मारायची आणि असं फोल्ड करून आपल्याला हुकपट्टी 1 इंचाची तयार करायची. एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही बघा, हुकपट्टी आपल्याला फक्त रेडी 1 इंचाची तयार करायची आणि ती अशी फोल्ड करून घ्यायची. इथे आपण मार्जिन पाव इंचच ठेवलेलं आहे. हुकपट्टी आणि आयपट्टी जोडताना नेहमी पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे, पाव इंचापेक्षा जास्त मार्जिन घ्यायचं नाहीये. अशा प्रकारे आपण हुकपट्टी तयार केलेली आहे. त्यानंतर आपल्याला आयपट्टी तयार करायची. आयपट्टीसाठी आपल्याला 3 इंचाची पट्टी काढून घ्यायची अस्तरची. ही 3 इंच साईज आहे आणि जेवढे आपली ब्लाऊजची हुकपट्टीची लेंथ आहे त्याप्रमाणे आपल्याला ती पट्टी काढून घ्यायची. त्यानंतर मी एक साईडलाच टीप मारून घेतलेली, चारही साईडला टीप मारत नाही मी. त्याचं कारण असं की ती फोल्ड करायला एकदम व्यवस्थित बसते. आय बनवण्याची पद्धत ही प्रत्येक ठिकाणी वेगळी आहे. कुणी कपड्यावर आय बनवतो, कुठे दोऱ्याने आय बनवतात. तर मी कपड्यावरती आय तयार करतो. एखाद्या कस्टमरला जर हवा असेल तर त्या पद्धतीने आपण आय तयार करायचे. आय तयार करताना नेहमी एकसारखं अंतर ठेवायचे. जमत नसेल तर आपण चॉकनी मार्किंग करून घ्यायची मेजर टेप ठेवून. <clears throat> आय मध्ये अंतर हे जास्त नको आहे आपलं. जास्त अंतर जर असेल तर आपला ब्लाऊजला मध्ये गॅप तयार होतो.
आता आपल्याला याच्या गळ्याला पुढच्या साईडला आपल्याला इथे पट्टी लावायची. नम्रताने जो ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवला होता त्याच्यामध्ये सरळ पट्टीला प्लेट्स घेऊन आपण ही पलटी केली होती. तर मी अशा पद्धतीने नाही लावते, कारण मी जी पद्धत वापरतो त्याने हा जो गळा आहे हा एकदम असा आवळून राहतो. मी नेहमी या पुढच्या बाजूला काय करतो, क्रॉस पट्टी जशी आपण पायपिंग करतो त्या पद्धतीने क्रॉस पट्टी घेतो अस्तरची. अशा क्रॉस पट्ट्या काढून घेतो अस्तरच्या. मी पुढे प्लेट्स न घेता पाव इंचावरती अशी टीप मारून घेतो आणि त्यानंतर इथे थोडेसे कट मारतो अशा पुढच्या गळ्याला इथे. आणि ही जी पट्टी आहे क्रॉस पट्टी ही अशी सरळ धरून याला वरून एक किनारी मारून घेतो अशी. तर अशी किनारी मारून घ्यायची तुम्ही पण. हे बघा, आता हे जे आतलं मार्जिन आहे हे कापून टाकायचं आपल्याला. आता काय करायचं आपल्याला, आता बॅक साईड घ्यायची आणि आपल्याला ती बॅक साईड जोडून घ्यायची. आपल्याला इथे बॅक साईड अशी जोडून घ्यायची. हे बघा, ही एक्स्ट्रा पट्टी लावलेली आहे आपण. ही एक्स्ट्रा पट्टी आपल्याला अशी फोल्ड करायची आणि इथे अशी आपल्याला टीप मारून घ्यायची. शोल्डरला उतार वगैरे ब्लाऊजला दिला जात नाही. तुम्हाला जर कोणी सांगितलं असेल शोल्डरला उतार द्यायचा, उतार हा ड्रेसला किंवा जे हायनेकचे ब्लाऊज बनवतो आपण कॉलरचे, त्याला कधी कधी उतार दिला जातो, पण हे डीप नेकच्या ब्लाऊजला कधी उतार द्यायचा नाही. ऑलरेडी शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असा असतो आणि पुढे असं जर उतार दिला तर गळ्यावरती किंवा कटोरीवर परिणाम होतो, ओढली जाते वरती. त्याच्यामुळे जेवढं आपण मार्जिन ठेवू तेवढंच शोल्डरला टीप मारायची. आणि ही पट्टी अशी फोल्ड करून याला आपल्याला हात शिलाई करून घ्यायची. बघा,
याला अशी हातशिलाई करून घ्यायची. स्लीव्ह जोडताना काय करायचं, आपल्याला स्लीव्ह खाली ठेवायची, स्लीव्ह वरच्या बाजूने जोडायची नाही, आधी स्लीव्ह ठेवायची खाली. आणि जी फ्रंट साईड आहे आपल्याला, ज्या बाजूने आपण मोंढा छाटलेला आहे त्या फ्रंट साईडला आपण असं व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि जोडताना ही जी बाजू आहे ही सारखी आहे का नाही ते बघायचं. जर आपण इथे शेप देताना ही बाजू जर मोठी राहिली असेल, ही बाजू खाली गेली असेल, तर ज्यावेळेस आपण स्लीव्ह जोडतो तर हे कमी जास्त होतं अंतर, आणि हे आपलं ज्यावेळेस बाई जोडतो तर असं कमी जास्त दिसतं किंवा एक बाजू लहान मोठी होते. त्यासाठी जिथून आपला हा जो उतार दिलेला आहे, शेप दिलेला आहे, जिथं आपली फिटिंगची टिप येते तिथून पुढे आपलं हे जे मार्जिन आहे हे सारखं असलं पाहिजे. त्यासाठी हे नेहमी लक्षात ठेवायचंय. स्लीव्ह लावायच्या आधी आपण ह्या दोन्ही बाजू पण मोजून बघायच्या, असा एक सारख्या आहेत का नाही. जर तुम्ही योग जोडताना इथे जर कमी जास्त मार्जिन ठेवलं तर काय होतं, ही कमी जास्त, समजा इथे जर मी जास्त मार्जिन दाबलं तर बॅक साईड अशी मोठी होईल, किंवा कमी दाबलं तर फ्रंट साईड मोठी होईल. आणि आपण त्याच्याकडे लक्ष न देता डायरेक्ट स्लीव्ह जोडला, स्लीव्ह जोडली की मग हे आपले बॅक साईड हा जो जॉईंट आहे हा वर खाली होतो किंवा एक बाजू लहान मोठी होते. त्यासाठी हे नेहमी लक्षात ठेवायचे, जोडायच्या आधी हे चेक करून घ्यायचंय. आणि जर कमी जास्त होत असेल तर ते योगला जिथे आपण जोडले तिथे ऍडजस्ट करून घ्यायचे. मार्जिन धरू अर्धा इंच असेल तर अर्धा इंच, पाव इंच असेल तर पाव इंच, तुम्ही जेवढं मार्जिन ठेवता, पण मी स्लीव्हसाठी नेहमी अर्धा इंच मार्जिन ठेवतो. तर आपल्याला असं एकसारखं अर्धा इंचावरती आपल्याला स्लीव्ह जोडून घ्यायची, जास्त ओढताण करायची नाही ब्लाऊजला, त्याने काय होतं ब्लाऊजच्या फिटिंगवरती परिणाम होतो. हे बघा, ह्या दोन्ही बाजू आपण अशा धरायच्या सारख्या, आणि हे एक्स्ट्रा जे आलेले आहे आपली आयपट्टी ती टीप मारल्याच्या नंतर आपल्याला कापून घ्यायची. आपण इथे दोन्ही बाजू सारखे ठेवायचे असे, आणि अर्धा सारख्या बाजू ठेवून आपण असं अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची. आपल्याला असं कंबर मोजायचे आणि आपलं जे कमरेचं माप आहे हे 33 इंच आहे, तर आपण इथे 33 इंचावरती थांबायचं आणि तिथून पुढे आपलं मार्जिन किती उरतंय तर चौथा भाग घेऊन टीप मारायची. आता माझं मार्जिन उरलंय 2.5 इंच, 2.5 इंचाचा चौथा भाग किती होतो, अर्धा इंच आणि एक सूत. तर आपण इथे अर्धा इंच एक सूत घ्यायचे, अर्धा इंच एक सूत, आणि ऑलरेडी आपण अर्धा इंचावर एक टीप मारलेली. त्यानंतर आणि इथे आर्महोलचं माप आहे हे आहे 16.5 इंच. तर हे बघा इथं 8.25 येणार. तर जिथे बरोबर आपण सरळ मार्किंग केलेली आहे बॅक साईडने मी, याच्यावरती टीप मारली तर माझं फिटिंग एकदम ॲक्युरेट येतं. त्यामुळे तुम्ही पण कटिंग करताना अशी कटिंग करायची का फिटिंगचं जे मार्किंग आहे ते बरोबर ॲक्युरेट आलं पाहिजे. त्यानंतर दंड घेर किती आहे तुमचा, 11.5 इंच आहे. तर इथं आपण 5.75 घ्यायचं आहे आपल्याला आणि अशी सरळ टीप मारून घ्यायची.
हात शिलाई केल्याच्या नंतर आपला ब्लाऊज किती छान दिसतोय तो पुढची बाजू, आणि गळा हा अजिबात ताणलेला नाहीये, एकदम सिंपल आणि सरळ मध्ये. घातल्याच्या नंतर गळा एकदम स्किनला असा खेटून असतो. हात शिलाई केल्यामुळं स्किनला एकदम चिटकून बसतो, असा गळा पुढे लटकत बिटकत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी क्रॉस पट्टी लावतो अशी.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ब्लाऊजमध्ये काही गोष्टी कळाल्या नसतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ तयार करेल. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.